नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीचे पडघम आजपासून प्रत्यक्ष वाजत आहे. पहिल्या टप्प्यात पाचशे त्रेचाळीस जागांपैकी एकशे दोन जागांवर लढत होत आहे. एकोणवीसशे बावन्न पासून आपल्या देशात ज्या निवडणुका झाल्या आहेत त्या कधीही इतक्या लांबलेल्या नाही. निवडणूक आयोगाकडून निवडणुकीची घोषणा आणि मतमोजणी नंतरचे निकाल यामध्ये जवळजवळ तीन महिन्यांचा कालावधी जाणार आहे. याचा अर्थ एक वर्षातील हे तीन महिने देशाच्या विविध भागात निवडणुकांचे मतदान होणार आहे. आजपर्यंत अशा प्रकारे पसरट मतदान कधीच झाले नाही. निवडणूक आयोगाने सात टप्पे घोषित केले आहेत. एक एक टप्पा पार करत ही निवडणूक दूर दूर चालणार आहे. प्रभू रामचंद्र जसे ठुमक चालत रामचंद बाजत पैंजनिया याप्रमाणे आपला हा निवडणुकीचा रथ मंदांद गतीने चालणार आहे. ही सोय कोणाकरिता केलेली आहे हे आम्हाला ठाऊक नाही. पहिल्या टप्प्यात विदर्भातील पाच जागा आहे. विदर्भात जोरदार उन्हाळा असतो. या पाच जागांवर विदर्भातील तुफान उन्हाळ्याचे तीव्र ऊन कुणा कुणाचे पाणी तापवते हे आता आपल्याला बघायचे आहे. शेवटचे मतदान एक जूनला होईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पायाला भिंगरी लावून श्रीरामाचे नाव घेत आपल्या पुष्पकासारख्या विमानाने भाषणवृष्टी करणार आहेत. या निवडणुकीत दहा वर्षांच्या भाजपच्या कारकिर्दीचा सोक्ष मोक्ष लागणार आहे. यात विरोधी पक्षांना सोक्ष मिळतो आणि भाजपला मोक्ष मिळतो असे दृश्य दिसणार नाही. संपूर्ण देशात निवडणुकीच्या वाऱ्याचा झंझावात असा काही पराक्रम दाखवत आहे की भल्या भल्यांना घेरी येऊ शकते. भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा, त्याच पक्षाचे संघाबरोबरचे संबंध, निष्ठावंत प्रचारक आणि अनुकूल वातावरण हे कोणासाठी लाभदायक ठरते याचे दर्शन चार जूनलाच घडेल. भारतीय जनता पक्ष गेल्या वेळीच्या निवडणुकीपेक्षा जास्त जागा जिंकण्याच्या घोषणा करत आहे. ते म्हणतात अबकी बार चारसो पार आणि इकडे आपले उद्धवराव म्हणतात भाजपा तडीपार. राहुल गांधी यांनी तर भारतीय जनता पक्षाला एकशे ऐंशी पेक्षाही कमी जागा दिल्या आहेत. असे असले तरी पंतप्रधान मोदी यांची किमया आणि जनमानसावर त्यांचा असलेला प्रभाव या निवडणुकीत दिसून येतोय. पहिल्या निवडणुकीत शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचीच हवा होती. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने अशी काही हवा तयार केली की जनता म्हणू लागली आम्हाला भाजपच हवा. पण आता अशी हवा नाही. असे असले तरी अजूनही देशातील बहुतेक मतदारांना भाजपच हवा असे भाजपाकडून सांगण्यात येत आहे. आता या हवेची हवा म्हणजे दिशा किती बदलली आहे याचा पडताळा प्रत्यक्ष निकालाच्या दिवशीच येणार आहे. आपल्या खंडप्राय देशात अगणित भाषा, अगणित जाती आणि पायलीचे पन्नास पक्ष निवडणुका लढवतात. पण आता आपली जनता शहाणी झाली आहे. अजून इंग्लंड अमेरिकेसारखी द्विपक्षीय लोकशाही भारतात रुजली नाही. पण तरीही आता शिक्षित आणि शहाणे झालेले मतदार आपले मत वाया जाणार नाही याची दक्षता घेताना दिसतात.
सध्या भाजप बरोबर चाळीस ते पंचेचाळीस पक्ष आहे. India आघाडी बरोबर अठ्ठावीस ते तीस पक्ष आहे. गंमत अशी आहे की एनडीएतील अनेक पक्षांजवळ स्वतःचा एकही खासदार नाही. या उलट India आघाडीकडे दोन आकडी खासदार मिळवू शकणारे अनेक पक्ष आहेत. आजपासून मतदान सुरू होत असले तरी पहिल्या टप्प्याचे एकूण वातावरण बघता ही निवडणूक अगदी शांतपणे पार पडत आहे. ना भोंग्याची बोंबाबोंब आहे, ना प्रचाराची दणकेबाजी भाषण आहे. लोकही बडे नेते आले की गर्दी करतात. बाकी लहान सहान पुढाऱ्यांच्या सभा आता बंद झाल्या आहेत. इतकी शांत निवडणूक पाहण्याची आपल्या भारतातील जनतेला सवय नाही. अशा प्रकारे वरवर सारे शांत दिसत असले तरी उमेदवारांचा खर्च मात्र कमी होत असेल असे वाटत नाही. कोणी एकेकाळी निवडणुकीत उभे असलेल्या उमेदवारांना शेषन नावाच्या शेषनागाचा असा काही भयभीत करणारा दरारा होता, तो आता फारसा दिसत नाही. एकूणच आजपासून सर्व मतदारांनी आपल्या मताचा उपयोग करावा आणि मतदानाचा धर्म पार पाडावा, एवढीच आमची आग्रहाची विनंती आहे. बाकी सर्व निकालानंतर. हाती घ्या आपल्या मताचा धनू, आता आला आहे मतदानाचा दिनू. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.